Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद. त्याची उपकार स्तुती करू, कारण प्रभू चांगला आहे. प्रियांनो, आजचा विषय आहे पक्षघाती मनुष्य. कशा पद्धतीने पक्षघाती मनुष्याला प्रभूने आरोग्य दिलं, त्याच्या आजारातून त्याला बरं केलं, हा दाखला आपण पाहणार आहोत. मार्काचा दुसरा अध्याय. येशू एका पक्षघाती माणसाला बरे करतो. काही दिवसांनी तो पुन्हा कफर्णहूमात आला आणि तो घरी आहे असे लोकांच्या कानी पडले. तेव्हा इतके लोक जमले की दारात देखील त्यांना जागा होईना. तेव्हा तो त्यांना संदेश देत होता. मग लोक त्याच्याकडे एका पक्षघाती माणसाला घेऊन आले. त्याला चौघांनी उचलून आणले होते. त्यांना दाटीमुळे त्याच्याजवळ जाता येईना, म्हणून तो होता तिथले छप्पर त्याने उतरून काढले आणि वाट करून त्या बाजेवर पक्षघाती मनुष्य पडून होता तो ती खाली सोडली. त्यांचा विश्वास पाहून येशू पक्षघाती माणसाला म्हणाला, मुला, तुझ्या पापाची क्षमा झाली आहे. कित्येक शास्त्री इथे बसले होते. त्यांच्या मनात असा विचार आला की हा असे का बोलतो, हा दुर्भाषण करतो. एका वाचून म्हणजे देवा वाचून पापाची क्षमा कोण करू शकतो? ते स्वतःशी असा विचार करीत आहे असे येशूने अंतर्ज्ञानाने ओळखून म्हटले, तुम्ही आपल्या मनात असले विचार का आणता? तुझ्या पापाची क्षमा झाली आहे असे पक्षघाती माणसाला म्हणणे सोपे किंवा उठ, आपली बाज उचलून घेऊन चाल असे सोपे. परंतु मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे हे तुम्हाला समजावे म्हणून हे तुम्हाला सांगत आहे. मी तुला सांगतो, उठ, आपली बाज उचलून घे व आपल्या घरी जा. मग तो उठला, लागलाच आपली बाज उचलून सर्वांच्या देखत निघाला. यावरून सर्वजण थक्क झाले व देवाचे गौरव करीत म्हणाले, आम्ही असे कधीच पाहिले नव्हते. Praise the Lord. या अध्यायामध्ये काही गोष्टींकडे मला तुमचं लक्ष केंद्रित करायचे प्रियानो. सगळ्यात प्रथम मला बोलू द्यात त्या चार लोकांविषयी, जे लोक त्या पक्षघाती माणसाला येशूकडे घेऊन आले. प्रियानो, मला सांगू द्या, येशू त्या गावात आला होता हे त्या चार लोकांनी ऐकलं होतं. आणि इथं एक गोष्ट दिसते प्रियानो, की ते चार लोक म्हणजे काय त्याचे नातेवाईक नव्हते, त्याचे मित्रपरिवार, त्याचे सोबती, त्याचे शेजारी होते. प्रियानो, त्या चार लोकांच्या जीवनामध्ये एक गोष्ट दिसते की त्यांनी पक्षघाती म्हणजे कदाचित तो त्यांचा मित्र असेल. त्यांनी हे पाहिलं की आपला मित्र समस्येत आहे, संकटात आहे. त्यांनी एक गोष्ट केली की आपल्या मित्रासाठी एक स्टेप घेण्याचा विचार केला. मे बी ते एकत्र आले, त्यांनी विचार केला असेल आपल्या या मित्राला आपल्या संकटातून बाहेर काढण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
आणि मला सांगू द्या, त्या चारही मित्रांनी, लोकांनी काय केलं? त्या पक्षघाती माणसाला येशूकडे आणण्याचा प्रयत्न केला. ते चार लोक, चार लोक या शब्दाविषयी मला तुमच्याशी बोलायचं आहे. चा म्हणजे चालायला मदत करणारे, र म्हणजे रक्षण करणारे, लो म्हणजे लोकांकडे न पाहणारे, क म्हणजे कल्पना किंवा कल्पकतेने काम करणारे. प्रियानो, मला सांगू द्या, या चार लोकांच्या जीवनामध्ये ह्या गोष्टी होत्या. ते दुसऱ्यांना चालण्यासाठी मदत करणारे होते, इतरांचे रक्षण करणारे होते, लोक काय म्हणतील याच्याकडे न पाहणारे व कल्पकतेने गोष्टी करणारे होते. मला सांगू द्या, या चार लोकांच्या जीवनातून आपण या गोष्टी पाहत असताना आम्ही देखील आमच्या जीवनामध्ये हे चार लोकांची जबाबदारी, चार लोकांसारखे काम करणारे असावे अशी देवाची इच्छा आहे. त्या चार लोकांनी महत्त्वपूर्ण काम केलं प्रियानो. जर त्यांनी पाऊल उचललं नसतं तर कदाचित त्या पक्षघाती मनुष्याला आरोग्य मिळालं नसतं, तो पक्षघाती मनुष्य बरा झाला नसता. प्रियानो, मला सांगू द्या, त्यांचा विश्वास पहा. त्यांनी काय केलं? ज्यावेळेस ते तिथे येशूकडे आले, त्यांना रस्ता नव्हता, दाटी होती. दाटी म्हणजे प्रियानो, मला सांगू द्या, आमच्या जीवनात सुद्धा कधी कधी दाटी ही फक्त लोकांचीच नाही, मला काही गोष्टींकडे तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. दाटी कधी ती आजाराची असू शकते, समस्येची असू शकते, निराशेची असू शकते प्रियानो, चिंतेची असू शकते. आणि त्यामुळं कदाचित त्या लोकांना, त्या व्यक्तीला येशूकडे आणता येईना. प्रियानो, बऱ्याचदा आम्ही आमच्या जीवनामध्ये ज्यावेळेस येशूकडे जाण्याचा निर्णय करतो, ही दाटी आमच्या जीवनात असते की ज्याच्यामुळे आम्ही त्याच्याकडे जाऊ शकत नाही. पापाची दाटी असेल कदाचित, निराशेची दाटी असेल, समस्येची दाटी असेल प्रियानो, चिंतेची दाटी असेल. आणि त्या दाटीतून बाहेर निघून आम्ही पुढे जाऊन येशूला भेटण्याची तयारी असणं गरजेचं आहे. त्या लोकांनी त्या दाटीचा विचार केला नाही, त्यांनी दुसरा मार्ग पाहिला. प्रियानो, मला सांगू द्या, आमच्या जीवनात देखील अशी दाटी म्हणलेली निराशा, दाटी म्हणलेली समस्या, जा दाटी म्हणलेली चिंता आमच्या जीवनात असेल, त्याच्यातून बाहेर येऊन आम्हाला वेगळा मार्ग काढण्याची गरज आहे. जसं त्या चार लोकांनी केलं, त्यांनी दुसरा मार्ग अवलंबला. प्रियानो, काय विचार त्या लोकांचे प्रियानो, मला सांगू द्या. त्यांनी जिथं येशू बसला होता तो छप्पर, तिथलं कौल जणू काय ते काढलं आणि तिथून जिथं येशू होता तिथं डायरेक्ट त्या व्यक्तीला सोडलं. प्रियानो, मला सांगू द्या, त्याने विचार केला नाही तो मालक काय म्हणेल, ज्याचं ते घर असेल, कुठलाच विचार केला नाही. त्यांच्यापुढे फक्त एक ध्येय होतं की ह्या व्यक्तीला येशूकडे पोहोचवणे. आणि मला सांगू द्या प्रियानो, ज्या वेळेस येशूने ते पाहिलं, येशू देखील थक्क झाला असेल कदाचित, काय विश्वास आहे. प्रियानो, मला सांगू द्या, आम्ही देखील त्या चार लोकांसारखी आपली जबाबदारी पार पाडणारे असावेत.
जर समस्येत असणाऱ्यांना, निराशेत असणाऱ्यांना आम्ही येशूकडे आणणारे असावे. आम्ही इतरांसाठी मध्यस्थी करणारे असावे, इतरांना मदत करणारे असावे, इतरांची काळजी घेणारे असावे, ही देवाची इच्छा आहे प्रियानो. त्या चार लोकांप्रमाणे आम्ही असणं गरजेचं आहे. आम्ही आमची जबाबदारी पार पाडणारे असावे. प्रियानो, मला सांगू द्या, त्याच्यानंतर येशूने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कार्य केलं आणि त्याला सांगितलं की तू बाज उचलून चाल. येशूच्या नावात तो त्या क्षणी चालू लागला. लोक थक्क झाले प्रियानो. मला सांगू द्या, त्या व्यक्तीच्या जीवनात चमत्कार घडला नसता जर त्या चार व्यक्तीने ते पाऊल उचललं नसतं. प्रियानो, मला सांगू द्या, आज जगात आणि असे एक लोक आहेत प्रियानो की जे आजही समस्येत, अडचणीत, त्रासात, निराशेत आहेत. आम्हाला त्यांच्या त्यांच्याकडे जाणं, त्यांना निराशेतून बाहेर काढण्यासाठी काढून येशूकडे मा येशूकडे आणण्याची गरज आहे. त्यांना मार्ग दाखवण्याची गरज आहे. त्या निराशेतून बाहेर काढण्याची गरज आहे. आज आमची ती जबाबदारी आहे प्रियानो. आम्ही जर व्यवस्थित आहोत, आमच्याकडे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, तर आम्हाला विचार करण्याची गरज. आम्ही त्या चार लोकांप्रमाणे इतरांना येशूकडे आणणारे, इतरांना देवाचे वचन सांगणारे, इतरांसाठी काम करणारे, इतरांसाठी उभे राहणारे असावेत, ही देवाची इच्छा आहे. आणि जे दाटीमध्ये आज अनेक प्रकारच्या दाटीमध्ये आज लोक आहेत, त्या दाटीतून त्यांना बाहेर काढण्याची गरज आहे. आज प्रभू आम्हाला सांगत आहे, कोण जाईल या जगामध्ये? प्रियानो, मला सांगू द्या, आम्ही म्हणण्याची गरज आहे, प्रभू मी तयार आहे. तो प्रभू वाट पाहू नये प्रियानो. मला सांगू द्या, तो प्रभू आमची काळजी घेतो. त्या चार लोकांप्रमाणे आम्ही आमची जबाबदारी पार पाडावी ही देवाची इच्छा आहे. आजच्या वचनातून उत्तेजन घेऊया आणि आपल्या जीवनामध्ये हे कार्य करण्यासाठी आपण तयार राहूयात. आणि इतरांसाठी मध्यस्थी करणारे, इतरांना उभे करणारे, इतरांना मदत करणारे, इतरांना चालण्यासाठी सहाय्य करणारे असं आमचं जीवन असावं. आजची वचनं प्रभू आशीर्वादित करो. त्यांना आपण प्रार्थना करू. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद, तुझी स्तुती करतो परमेश्वरा, तुझे आभार मानतो की तू महान गौरवशाली देव आहेस प्रभू. आम्हाला तुझी कृपा दे त्या चार लोकांप्रमाणे कार्य करण्यासाठी सहाय्य करणारे, मध्यस्थी करणारे, चालवणारे लोक असावेत असं तू कर प्रभूजी. आम्ही सर्वस्वी तुझ्या हाती पडतो. तू आम्हाला कृपा दे आणि तुझं गौरव दे. तुला धन्यवाद दे, तुझी स्तुती करत येशूच्या नावात ही प्रार्थना आणि विनंती करतो म्हणून तू ऐक. आमेन. Praise Lord. धन्यवाद. प्रभूकडे कृपा मागूया. प्रभू आम्हाला निश्चित त्याच्या कार्यासाठी उपयोगात आणेल. धन्यवाद.